मित्रांनो, इंद्रायणी भात आहे. आता हे भाताचं रोप जे आहे ते काढण्याचं काम चालू आहे. यानंतर मग भाताची जी अवनी बोलतो आपण, गाळामध्ये लावतात, ती सुरू होईल. ट्रॅक्टरचं काम चालू आहे बाजूला. एकदम मस्त. पाऊस पण उघडले. मित्रांनो, आता खालच्या वावराला सुरुवात केलेली आहे. हे वरती जे वावर होतं ते झालेलं आहे. आता जवळजवळ ते 10 गुंठे होतं, तर 2 तासामध्ये यांनी लावलेले. आता हे खालचं वावर आहे 20 गुंठे, हे 3-3.5 तासामध्ये झालं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण लावून झालेलं आहे. भाताची लागवड झालेली आहे पुरी. आणि ह्याच आपल्या विहीर आहे, या विहिरीच्या पाण्यामुळं सपोर्ट झालेला आहे. हे बा, आता पाणी भरपूर आहे. तर चला मित्रांनो, thank you.